मित्रांनो, दुसऱ्याचा बरा बघूची ताकद जर आपल्यात असत ना तर देव आपणाक नक्कीच खुश ठेवता. तर व्हिडिओ बनवतो एवढंच उद्देश असता की ह्या गावातला गावपण जे कामानिमित्त माझे भाऊस बहीण बाहेर होत ते गावातला गावपण बघून एक पाच सेकंद या एक मिनिट काय होईना जरा खुश राहते. ह्या होता निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांसाठी. आजच्या दिवसाची सुंदर सुरुवात घावण्यांबरोबर झालेली. पिझ्झा पाटी काढणारी चव असलेले घावणे आठ तरी मी रेमटावलंय. आता आपणाक जावचा होता देवीच्या मंदिरात. आपणाक सीसीटीव्ही वर्किंग कंडिशन मध्ये हाडूचे होते आणि जत्रेची तारीख मी पुढे सांगतलच तुमका. एक दोन तास गेले पण शेवटी प्रयत्न काय यश इलाच. तर भावाशीनो, काही भावाशींनी कमेंट केलेली की बामणा देवीची जत्रा कधी हा, तर श्रीदेवी बामणा देवीची जत्रा आता सोमवारी हा, फक्त चार दिवस राहिले मेजून. तर बामणा देवीची जत्रा असा सोमवारी एक तारखेक एक डिसेंबरला जत्रा असा. तर सगळ्यांनी जत्रेक यावा. सुट्टीच्या दिवशी बोकणूक मासे नाही तर मजा नाही. थेट पोचले माशांच्या मॉलमध्ये. पाहुण्याक म्हटला ती मासे तवसर कापून ठेव, तवसर इल्या भाऊंकडे. भाऊनी चरको गरागरा फिरवल्यानी आणि सरसरीत रस काढून दिल्यानी. दिसतात ते पिशवे दोन कडचे असत. पहिल्या पिशवेचो मान वहिनीकडे आणि वहिनी बघा जाम खुश. उसाचो रस आणि मासे बघून आई डबल खुश. मासे रेडी झाले होते पण करलेत काटे असल्यामुळे आईक जरा डिफिकल्टी जा होती. आईक म्हटलं गळ्याक लागणारे मासे ते खाऊ नको, ह्या तुकड्यांचा कसा काय मी बघतोय. तर कसं वाटलो आजचो ह्यो माझो व्हिडिओ नक्की सांगा, कमेंट करा आणि खुश राहा.